हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवतो तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू.
नाटकर अक्षर नाही का?
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या धम्माचं जे वर्गीकरण केलेलं आहे ते म्हणजे तीन भागामध्ये केलेलं आहे. पहिलं म्हटलं म्हणजे धम्म, दुसरं अधम्म आणि तिसरं सदधम्म. तर आपण या ठिकाणी धम्म पाहिलेला आहे, अधम्म आपला या ठिकाणी सुरू आहे आणि तो सुरू असताना आपण या ठिकाणी पाहणार आहोत धर्मग्रंथाचे केवळ पठण म्हणजे धर्म नव्हे. तर ब्राह्मण या विद्येवर भर देत असत की त्यांच्या मते विद्या हाच प्रारंभ आहे, विद्या हाच अंत आहे आणि विद्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टीचा विचार त्यांच्या मते अनावश्यक होता. म्हणजे ब्राह्मणांचं जे काही या ठिकाणी मत होतं केवळ विद्या हेच त्यांचं मत होतं आणि विद्येवरच त्यांचा काय होता तर विद्येवरच त्यांचा प्रारंभ होता, विद्या हाच त्यांचा अंत होता आणि विद्येव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टीचा जो आहे ते विचार करत नव्हते. आता उलट पक्षी जर या ठिकाणी विचार केला किंवा धम्मामध्ये बुद्ध भगवान बुद्धांचा या ठिकाणी हा सर्वात सर्वांना शिक्षण असावे हा मात्र बुद्धाचा काय होता, बुद्धांचे विचार होते किंवा बुद्धांचं मत होतं. परंतु ब्राह्मणांचं असं मत होतं का? ब्राह्मणांचं सर्वांना शिक्षण देणं मत होतं का? नाही. तर एका विशिष्ट वर्गालाच ते काय करायचे, ब्राह्मण शिक्षण देत देत असत. परंतु तथागताचं किंवा बुद्धाचं तसं मत नव्हतं. बुद्धाचं मत काय मत होतं तर सर्वांना समान असं शिक्षण मिळालं पाहिजे. मनुष्य आपल्या विद्येचा उपयोग कसा करतो यालाच तो केवळ या विद्येपेक्षा अधिक महत्त्व देतो आणि म्हणूनच जो विद्वान आहे त्याच्या ठिकाणी शीलही असेल असेलच पाहिजे, कारण शीलरहित विद्या विनाशकारक आहे किंवा नाशकारक आहे. जर खूप शिकलेला आहे, विद्या भरपूर आहे, परंतु त्याच्याकडे आचरणच नसेल, त्याच्याकडे शीलच नसेल तर त्या विद्येचा किंवा त्या शिक्षणाचा किंवा त्या पुस्तक वाचण्याचा काहीही अर्थ राहू शकणार नाही किंवा असणारही नाही. आणि म्हणून विद्या आणि शील यापैकी शीलाचे महत्व कसे अधिक आहे हे भगवंत भगवान बुद्धाने भिक्खू पट्टीसेनाला जे सांगितले त्याच्यावरून या ठिकाणी स्पष्ट होते. म्हणजे भिक्खू पट्टीसेन जो आहे या पट्टीसेनाला भगवंत जे आहेत या विद्येपेक्षाही शीलाचं महत्व कसं आहे हे समजून सांगत आहेत. आणि प्राचीन काळी जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्ती नगरीमध्ये वास्तव्याला होते त्यावेळी तेथे त्यांच्या भोवती एक तिरसट आणि मठ्ठ, ज्याला एकही गाथा कधीही पाठ करता आली नाही, असा पट्टीसेन नावाचा एक भिक्खू मात्र वास्तव्याला होता. त्यावेळेस काय झालेलं आहे की भगवान बुद्धाने पाचशे अरहंत अरहंतांना त्या पट्टीसेनाला प्रतिदिनी शिक्षण द्यावे अशी मात्र आज्ञा केली. कारण ह्या पट्टीसेना भिक्खूला काही गाथा पाठ नाहीत आणि म्हणून त्या पाचशे अरहंत भिक्खूंना त्याला शिकवण्यासाठी पाठवलेलं आहे. परंतु तीन वर्ष झालेले आहेत, त्याला मात्र काही ह्या गाथा पाठ होईनात, त्याला काही हे येईना, त्याला गाथा पाठ म्हणता येईना. आणि तेव्हा त्या जनपदातील म्हणजे सगळे जनपद म्हणजे लोक, आणि हे सगळे लोक काय करू लागली मग, सर्व भिक्खू भिक्खुनी उपासक उपासिका हे सगळे त्या पट्टी सेनाला काय करू लागली, त्याचं अज्ञान पाहून त्याचा उपहास करू लागली. म्हणजे सगळे त्याच्यावर काय करू लागले मग, हसू लागले किंवा सगळे काही त्याच्याबद्दल बोलू लागले. आता ही जी बातमी आहे किंवा ही जी वार्ता आहे ऐकत ऐकत बुद्धापर्यंत ही गेलेली आहे. भिक्खुनी संघामध्ये तीच चर्चा सुरू झाली आणि मग भिक्खुनी संघामध्ये ही चर्चा सुरू झालेली असताना भगवान बुद्धाला त्याची दया आलेली आहे. बुद्धांना त्याची दया आली आणि मग त्याने पट्टीसेनाला आपल्या जवळ बोलावले आणि सौम्यपणे शांत आवाजामध्ये आणि त्यांच्या पुढील गाथा या ठिकाणी म्हटली. आणि ती गाथा जी आहे म्हणत असताना ते म्हटलेले आहेत की जो रोखून बोलतो, विचारांचा संयम करतो, जो आपल्या देहाने दुसऱ्याला उपद्रव देत नाही. तीनच शब्द सांगितलेले आहेत त्या पट्टीसेनाला बुद्धांनी. काय सांगितले? जो राखून बोलतो म्हणजे शब्द जे आहेत किंवा बोलणं जे आहे हे आपले वाणी जी आहे किंवा बोलणं तोलून मोलून शब्द काढतो. आणि जो विचारांचा संयम करतो म्हणजे विचारावर सुद्धा तो नियंत्रण ठेवतो किंवा संयम करतो आणि आपल्या देहाने दुसऱ्याला उपद्रव करीत नाही. देह म्हणजे शरीर आणि या शरीराने सुद्धा तो दुसऱ्याला दुःख आणि वेदना देत नाही. असा मनुष्य निब्बाणापर्यंत जाऊ शकतो किंवा निब्बाण प्राप्त करू शकतो. आता तथागतांनी दाखवलेल्या या सद्भावनेने प्रेरित झाल्यामुळे त्याचं जे काही अंतकरण आहे हे अंतकरण मात्र प्रफुल्लित आणि आनंदित झालं आणि ती गाथा मात्र त्याने पाठ म्हणून दाखवली. तेव्हा बुद्धाने पुन्हा त्यास उद्देशून म्हटलेलं आहे, बुद्ध त्यांना म्हणतात की आता तुला फक्त एकच गाथा पाठ म्हणता येते, हे जेव्हा लोकांना कळेल ना तेव्हा तुझा उपहार ते करू शक करू लागतील आणि म्हणून मी तुला आणखी एक या ठिकाणी शिकवतो किंवा त्या गाथेचा अर्थ समजावून सांगतो आणि त्या गाथेचा अर्थ तू नीट कान देऊन ऐक. नंतर बुद्धाने ती गाथा या ठिकाणी त्याला स्पष्टीकरण सांग सांगितलेलं आहे. बुद्धाने भगवान बुद्धाने तीन या ठिकाणी कायिक अकुशल कर्म सांगितलेले आहेत, चार मौखिक अकुशल कर्म सांगितलेले आहेत आणि तीन मानसिक अकुशल कर्म सांगितलेले आहेत.
म्हणजे चार चार काय सांगितलेली आहे? तीन कायिक अकुशल कर्म. कायिक म्हणजे कायेने कोणतीही अकुशल कर्म करायचे नाही, म्हणजे वाईट कर्म करायचे नाही. अकुशल म्हणजे वाईट कर्म करायचे नाही. चार मौखिक अकुशल कर्म करायचे नाही. मौखिक म्हणजे या तोंडाने किंवा मुखाने वाईट वाचेने बोलायचं नाही. आणि तीन मानसिक अकुशल कर्म करायचे नाही. मानसिक म्हणजे चित्त, मन. या मनामध्ये सुद्धा जरी बोलून नाही दाखवलं पण एखाद्याच्या चित्तामध्ये येतं किंवा मनामध्ये येतं, त्या मनामध्ये सुद्धा आपल्या चित्तामध्ये सुद्धा असे कुविचार आणायचे नाही किंवा अकुशल विचार आणायचे नाही. ज्याच्या विनाशाने या ज्याच्या विनाशाने माणसाला निब्बाण साधता येत येते ती त्याने सांगितली. आणि बुद्धाने केलेल्या या विवेचनाचा अर्थ त्या भिक्खूला समजला आणि लवकरच त्याला मात्र या ठिकाणी अर्हत पद प्राप्त झालं. कुणाला? पट्टीसेनाला. ज्या पट्टीसेनाला गाथा पाठ होत नव्हत्या आणि मग बुद्धाने या ठिकाणी त्याला सांगितल्यानंतर त्याला एक गाथा पाठ झाली, परंतु बुद्धाने त्याला या ठिकाणी आचरण सांगितलेलं आहे आणि ते बुद्धाने सांगितलेलं मात्र हा कान धरून ऐकतो आणि तशा पद्धतीनं आपलं तो आचरण करतो किंवा वर्तन करतो. आणि हे ऐकल्यानंतर या या सुमारास एका विहारामध्ये काय झालेलं आहे की पाचशे भिक्खुनी राहत होत्या. एका विहारामध्ये पाचशे भिक्खुनीचा संघ राहत होता आणि त्या त्याने आपल्यापैकी एकीला भगवान बुद्धाकडे पाठवलं आणि तिच्यामार्फत बुद्धाला एक धर्मोपदेश पाठवण्याविषयी विनंती केली की भगवंताकडे पाठवल्यानंतर आम आमच्याकडे एखादा असा भिक्खू पाठवा भगवंत की जो आम्हाला या ठिकाणी आपल्या धम्माचा उपदेश करू शकेल. आता ही विनंती ऐकून भगवान बुद्धाने त्या पट्टीसेनाला, म्हणजे तो काही म्हातारा जो भिक्खू होता त्या पट्टीसेनाची मात्र बुद्धाने आता निवड केली आणि त्या भिक्खुनी संघाकडे त्याला पाठवायचं असं बुद्धांनी सांगितलेलं आहे. आता ज्या भंतेजीची चर्चा जी आहे किंवा जी वार्ता सगळीकडे होती त्या त्या भिक्खुनी संघाला सुद्धा त्याची ही वार्ता कळालेली आहे. आणि त्या सगळ्या काय करू लागल्या मग त्या सगळ्या हसू लागल्या आणि त्या भिक्खू समोर आपण गाथाचे पठण उलटे म्हणायचा. सगळ्यांना काय केलं त्या पाचशे भिक्खुनींनी म्हटलं की जसे ते आपल्याकडे भिक्खू आले की आपण काय करायचं, गाथाचं पठण उलट म्हणायचं. तर शेवटच्या अक्षरापासून करू आणि त्याची त्याला गोंधळात आपण टाकण्याचा प्रयत्न करू. आता शेवटच्या गाथेपासून म्हणल्यावर त्याला आपण गोंधळात टाकू असं सगळ्या जणींनी काय केला, ठराव पास केला. आणि मग तो भिक्खू काय होईल, लज्जित होईल आणि त्याला आपण गोंधळात टाकण्याचं काम करू असं त्या सगळ्या भिक्खुनींनी ठरवलं. नंतर आता दुसरा दिवस उजडला. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व लहान थोर भिक्खुनी त्या पट्टीसेन येण्यास येण्यासाठी किंवा पट्टीसेन येताच त्यांना नमस्कार करण्यासाठी पुढे आल्या आणि नमस्कार करीत असताना त्या एकीकडे म्हणजे एकूण एकीकडे पाहून त्या हसू लागल्या.
हसू लागल्या आणि एकमेकीकडे पाहून त्या मिस्किलपणे हसत होत्या. खाली बसल्यानंतर त्यांनी त्या भिक्खूकडे अन्न ठेवले आणि पट्टीसेनाने आपलं अन्न ग्रहण केलं. भोजन ग्रहण करून हात आणि तोंड धुतल्यानंतर त्या भिक्खूंनी त्याला प्रवचनाला प्रारंभ करण्यासाठी विनंती केली. तेव्हा तो भिक्खू त्या व्यासपीठावर जाऊन बसला आणि म्हणाला, हे भिक्खुनींनो, माझी बुद्धी अल्प आहे. भिक्खुनींनो, माझी बुद्धी अल्प आहे, माझे शिक्षण सुद्धा अल्प आहे. मला फक्त एकच गाथा येते आणि ती म्हणून दाखवी दाखवून तिचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगतो आणि आणि आपण सावधान चित्ताने ते ऐका आणि त्याचा अर्थ समजून घ्या, असा तो भंते म्हणाला. तेव्हा भिक्खूनी ही गाथा काय केलेली आहे, त्या भिक्खुनीनी जसं ठरवल्याप्रमाणे शेवटच्या गाथेपासून सुरुवात करायची. ही गाथा शेवटच्या अक्षरापासून उलटी म्हणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आता उलटी गाथा म्हणायची म्हणून त्या प्रयत्न केला, परंतु एक आश्चर्य त्या ठिकाणी घडलं. एक आश्चर्य हे की त्यांना तोंड सुद्धा उघडता येईना. पाचशे भिक्खुनींनी ठरवलं उलटी म्हणायची, उलटी म्हणण्यासाठी सुरुवात केली, परंतु त्यांचं तोंडच मात्र खुलेना. हे आश्चर्य झालेलं आहे. आणि लज्जित होऊन दुःखाने त्यांनी आपल्या माना मात्र खाली घातल्या. पट्टीसेनाने मात्र ती गाथा त्याला जी येत होती ती म्हटली आणि बुद्धाने जशी त्याला स्पष्ट करून सांगितली होती त्याचप्रमाणे त्याने त्या गाथेचा अर्थ सुद्धा विशद केला. त्या सर्व भिक्खूंनी त्यांचे प्रवचन ऐकताच आश्चर्यचकित झाल्या एका आणि आश्चर्यचकित झाल्या आणि एका चित्ताने आणि प्रमोदित मनाने त्यांनी ते प्रवचन ग्रहण केले. म्हणजे शांत बसून प्रमोदित मनाने म्हणजे आनंदी मनाने त्यांनी ते सगळं शांतपणे ग्रहण केलं आणि प्रवचन ग्रहण केले आणि त्या सर्व अहरत झाल्या आणि त्यांना अहर्त पद प्राप्त झालं. म्हणजे जसं आपण म्हणतो की एखाद्या लोखंडाच्या सानिध्यामध्ये जर पारस आलं तर त्या लोखंडाचं काय होतं? लोखंडाच्या सानिध्यामध्ये जर पारस आलं तर काय होतं? लोखंडाचं सोनं होतं ना. लोखंडाच्या सानिध्यामध्ये जर पारस आलं तर त्या लोखंडाचं सुद्धा काय होतं? सोनं होतं. आणि म्हणून हा जो काही पारस आहे भिक्खू, कोण? पट्टीसेन, हा पारस त्या लोखंडाजवळ गेला ज्यांचं चित्त हे दूषित होतं. कसं दूषित होतं? तर त्या भिक्खूला पण गोंधळात टाकायचं. चित्ताने त्यांचं मलिन झालं होतं ना. आणि मग हे त्या ठिकाणी त्यांनी ज्याला त्याला जे जमतं ते त्याने मात्र लपून ठेवलं का? त्यानं स्पष्ट करून सांगितलं, हे भिक्खुनींनो, मला असं असं येतं, मला एकच गाथा येते, माझं अल्प शिक्षण आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याने उलगडा केला ना तिथं, त्यानं छुपवलं नाही किंवा लपवलं नाही. का? तर त्याचं अंतकरण कसं होतं? स्वच्छ होतं, मलिन नव्हतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा त्यानं त्या ठिकाणी उलगडा केला.
मनामध्ये दूषित भाव नव्हता, चित्त दूषित नव्हतं. त्याचे जे काही कायिक कर्म होते ते कायिक कर्म सुद्धा त्याचे शुद्ध आणि म्हणजे अंतर्बाह्य तो कसा होता मग चकाकी होती. अर्थातच तो शुद्ध, निर्मळ, स्वच्छ आणि चकाकीने तो भरलेला होता. आणि मग त्याच्या सानिध्यामध्ये या भिक्खुनी आल्या आणि त्यांना जे ठरवलं ते त्यांना म्हणता आलं नाही, कारण याचं जे पद आहे ते अहर्त पदापर्यंत गेलेला होता. आणि मग ते आश्चर्य ऑटोमॅटिकच त्या पदापर्यंत गेल्यानंतर जो प्रभाव आहे त्या माणसाचा, किती जरी हा हा करत आला तरी त्या ठिकाणी त्याचा प्रभाव हा अशा पद्धतीने पडतो. आणि मग तो प्रभाव त्या ठिकाणी दिसून आला आणि शांत चित्त त्यांचं त्या ठिकाणी झालं. आणि त्या शांत चित्ताने ऐकून त्या पारसाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आणि आपलं चित्त त्यांनी त्या ठिकाणी निर्मळ करून ऐकलं ना, आणि मग तिथे त्यांना बसल्या बसल्या त्या काय झाल्या मग तिथे अर्हत झाल्या. आणि मग त्या ठिकाणी त्या अरहंत झाल्यानंतर तेव्हा भिक्खुनींनी या गाथा शेवटच्या पट्टीसेन तो गाथा म्हटला आणि स्पष्टीकरण सांग करून सांगितले. त्या भिक्खुनी त्या ठिकाणी बसल्या बसल्या अहर्त प्राप्त झाले. दुसऱ्या दिवशी जो आहे, आता दुसरा दिवस उजडला, दुसरा दिवस उजडला आणि जो कौशल देशाचा राजा प्रसेनजित आहे त्या प्रसेनजित राजाने या ठिकाणी भिक्खू संघाला आमंत्रित केलं. भिक्खू संघाला आमंत्रित केलेलं आहे. सगळा भिक्खू संघ जो आहे, पाचशे भिक्खू संघाचा जो संघ आहे, भगवान बुद्धाच्या आणि त्यांच्या भिक्खू संघांना आदरातिथ्य आमंत्रण दिलं. कुणी आज आमंत्रण दिलं? आ? कोणी? प्रसेनजित राजाने. पाठीमाजा पाठीमागे आवाज चाललाय, समोर आवाज येईना काय की वाटतं. प्रसेनजित राजानं या भिक्खू संघाला सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. नाशिकला गेला का काय? तर प्रसेनजित राजा जो आहे, या प्रसेनजित राजाने या ठिकाणी सगळ्या भिक्खूंना काय केलेलं आहे? आमंत्रित केलेलं आहे. आणि मग सगळ्यांना आमंत्रित केल्यानंतर त्याच्या भिक्खू संघाला आदरातिथ्यासाठी आमंत्रित केलं आणि पट्टीसेनाची चर्चा सर्व भिक्खूंना या ठिकाणी माहीत होती. आता बुद्ध जे आहेत, बुद्धांनी काय केलेलं आहे, सगळा भिक्खू संघ निघाला. आता बुद्ध जे आहेत सर्वांचे ज्ञाता होते आणि बुद्धांना माहीत होतं की हा पट्टीसेन आता काय आहे. आणि बुद्धांनी काय केलं, मग आपलं भिक्षापात्र त्या पट्टीसेना भिक्खूकडे दिलं आणि सगळा भिक्खूंचा संघ या ठिकाणी असा एका रांगेमध्ये शांत चित्ताने आणि एक सभ्यतेने त्या ठिकाणी जात आहे जात आहे. आणि मग काय झालं, तेव्हा त्या राजवाड्यामध्ये पट्टीसेनाची चर्चा तर सगळीकडेच होती, सगळ्या राजवाड्या, सगळ्या भिक्खूमध्ये, सगळ्या राज्यामध्ये. आणि मग ही चर्चा सगळीकडे असताना ह्या भिक्खूंना श्रेष्ठ प्रतीची आणि पवित्र दिसते हे ओळखून भगवान बुद्धाने आपले भिक्षापात्र त्याच्या हाती देऊन तो त्याच्या मागून चालू लागला. परंतु जेव्हा राजवाड्याच्या दारी आले, आता राजवाडा आलेला आहे, राजवाड्याच्या प्रवेशद्वारापाशी आलेले आहेत आणि तेव्हा पट्टीसेनाला ओळखणारा तेथील एक द्वारपाल त्याला आत जाण्याची त्यानं मनाई केली. कुणाला मनाई केली? पट्टीसेनाला मनाई केली. मनाई केली आणि म्हटले, ज्याला फक्त एकच गाथा येते अशा भिक्खूसाठी येथे आदरातिथ्याचा समारंभ नाही. चल चालता हो आणि तुझ्या वरिष्ठांना आत येण्यासाठी जागा दे. आणि मग तेव्हा तो पट्टीसेन राजवाड्याच्या द्वारपाला बाहेरच तो बसून राहिला. त्याच्या हातामध्ये भिक्षापात्र आणि तो बाहेरच बसून राहिला. नंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा संघ मध्ये गेला. भगवान बुद्ध व्यासपीठावर गेला आणि तेथे त्याने हात धुतले. आता हात धुवायला पाणी आणतात ना, हात धुतले आणि आश्चर्याची त्या ठिकाणी एक बाब दिसली. सगळा त्या राजवाड्यामध्ये सगळे लोक बसलेले आहेत, राजा बसलेला आहे, प्रधान बसलेले आहे, सगळे त्यांचे जे जन आहेत ते जन सुद्धा बसलेले आहेत, सगळा भिक्खू संघ बसलेला आहे. आणि मग तिथे त्या ठिकाणी तथागतांना हात धुण्यासाठी पाणी आणलेलं आहे. त्याने हात धुतले आणि आश्चर्याची ही आश्चर्य हे की भिक्षा पात्र धरलेला पट्टीसेनाचा हात त्या खोलीमध्ये सर्वत्र दिसू लागला. त्या हात आणि ते भिक्षापात्र म्हणजे असा भिक्षापात्र पकडलेले हात त्या ठिकाणी सगळीकडे सगळ्याला दिसू लागलेले आहेत, सगळ्याला दिसू लागले. आणि तेव्हा राजा आणि त्याचा प्रधान आश्चर्य आश्चर्य वाटू लागलं ना, हे काय दिसत आहे सगळ्यांना. आणि मग राजा आणि त्याचा जो प्रधान आहे त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं आणि आश्चर्याने त्यांनी उद्गार काढले, अरे अरे हा कोण आहे, म्हणजे हात दिसत आहे भिक्षापात्र, हा कोण? तेव्हा बुद्धाने त्या ठिकाणी त्यांना उत्तर दिलं, तो पट्टीसेनाचा हात आहे, त्याला नुकतीच बोधी स्थिती प्राप्त झाली आहे आणि माझ्या मागे भिक्षापात्र हाती धरण्यात मीच त्याला सांगितलं आहे, परंतु द्वारपालाने त्याला आत येऊ दिलेलं नाही. हे भगवान बुद्धाचे शब्द ऐकल्या ऐकल्या पट्टीसेनाला आत प्रवेश मिळाला आणि तो त्या सभेत आता सामील झाला आहे. तेव्हा प्रसेनजित भगवान बुद्धाकडे वळून म्हणालेला आहे. आता प्रसेनजित राजा बुद्धांकडे वळून म्हणाला, मी तर असं ऐकलं होतं की पट्टीसेन हा एक अल्पबुद्धीचा आहे, तो त्याला खूप मठ्ठ बुद्धी आहे किंवा अल्पबुद्धीचा आहे, त्याला एकच गाथा जाणता आहे, आणि मग तो प्रज्ञावान केव्हापासून झाला, त्याला ज्ञान केव्हापासून लाभ झाला, तो प्रज्ञावान केव्हापासून झाला? त्यावर बुद्धाने उत्तर दिलं, विद्या अधिक असली म्हणजे विद्या अधिक नसली तरी चालेल, विद्या अधिक नसली तरी चालेल, कारण शील हीच सर्वोत्तम अशी वस्तू आहे. शील काय आहे तर सर्वोत्तम अशी वस्तू आहे. म्हणजे शिलाला या ठिकाणी जास्त महत्व दिलेलं आहे. शील म्हणजे आपली शुद्धता, आपलं चारित्र्य हे कसं पाहिजे, शुद्ध पाहिजे. जसं आपण वारंवार म्हणतो की किती जरी तुम्ही डाग दागिने घातले तरी त्याला महत्व नाही, परंतु तुम्ही जर शिलाचा दागिना परिधान केला तर त्या ठिकाणी तुमची चकाकी आणखीनच उजळून निघेल. आणि म्हणून या ठिकाणी बुद्ध काय म्हणतात की विद्या अधिक नसली तरी चालेल, कारण शील हीच सर्वोत्तम अशी वस्तू आहे. ह्या पट्टीसेनाच्या अगदी या मनोरथात त्या गोष्टीचा अर्थ भरला आणि त्याचे शरीर आणि मन ही पूर्ण शांत झालेली आहेत. म्हणजे त्याचं शरीर त्यांनी शांत केलं, त्याचं चित्त आणि त्याचं मन त्यांनी शांत केलेलं आहे. आणि माणसाला ज्ञान म्हणजे माणसाला ज्ञान असले तरी जोपर्यंत त्याचे या ज्ञानानुसार आचरण होत नाही तोपर्यंत ते ज्ञान त्याला अंधपतनाकडेच घेऊन जाते. आता त्याच्याकडे भरपूर ज्ञान आहे परंतु त्याच्याकडे शीलच नाही, तर ते ज्ञान त्याला कुणीकडे घेऊन जातं, अंधपतनाकडे घेऊन जातं. नंतर तथागत म्हणाले, माणसाला जरी हजारो गाथा पाठ म्हणता येत असल्या तरी जोपर्यंत त्याला त्यातील ओळीचा अर्थ कळत नसेल तर त्याच्यापेक्षा एकच गाथा जाणून तदनुसार आपल्या विचाराचा जो संयम करू शकतो, म्हणजे एकच जरी गाथा पाठ असली आणि आपल्या विचारावर जो संयम करतो तो मनुष्य श्रेष्ठ आहे. हजारो शब्द न समजता पाठ म्हणण्यात काय अर्थ आहे, ऐकलेले शब्द समजून त्याच्याप्रमाणे आचरण करणे म्हणजे आपल्या मोक्षाचा मार्ग चोखाळण्यासारखे आहे. माणसाला पुष्कळशी पुस्तके पाठ येत असली तरी जोपर्यंत तो त्याचा आशय विशद करून सांगू शकत नाही तोपर्यंत त्या पाठाचा उपयोगच काय. धर्माचे धर्माचे एकच वाक्य समजावून घेतले आणि जर त्याप्रमाणे आचरण ठेवले तर त्या योगे सर्वोत्तम प्रज्ञेच्या मार्गाची वाटचाल होणार आहे. भगवान बुद्धाने हे शब्द ऐकून तेथे जमलेले बरेचसे दोनशे भिक्खू, राजा आणि जो काही मंत्रीगण आहे ते सगळे काय झालेले आहेत, हे सगळे आनंदित झालेले आहेत, प्रफुल्लित झालेले आहेत. आणि या सगळ्यांना काय झाला मग आनंद झाला. आणि म्हणून या ठिकाणी बुद्ध काय म्हणत आहेत, बुद्ध हेच म्हणतात की धर्मग्रंथाचे केवळ पठण केलं म्हणून काय ज्ञान नसतं. तर बुद्धाने या ठिकाणी कशाला महत्व दिलेलं आहे, शिलाला महत्व दिलेलं आहे, आचरणाला महत्व दिलेलं आहे. म्हणजे चित्तशुद्धी, मनशुद्धी, कायन शुद्धी या तिन्ही यांनी काय केलेलं आहे तर शुद्धी अर्थातच पवित्रता ठेवलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी तो भिक्खू जो आहे अर्हत पदापर्यंत पोहोचू शकलेला आहे. आणि म्हणून बुद्ध काय म्हणतात की केवळ नुसतं पुस्तकाचं पठण किंवा धर्म पुस्तके हे धर्म पुस्तके प्रमादित आहेत असं मानणं सुद्धा काय आहे तर अधर्म आहे. आता वेद हे केवळ पवित्र आहेत एवढंच नाही तर स्वतः प्रमाण आहेत असं ब्राह्मण उद्घोषित करतात. वेद हे केवळ स्वतः प्रमाण आहेत एवढंच नाही तर प्रमादातील आहेत असे ब्राह्मण म्हणतात. परंतु ब्राह्मणाच्या त्या मुद्द्याला भगवान बुद्धाचा या ठिकाणी काय आहे तर विरोध आहे. भगवान बुद्ध मग काय म्हणत आहेत तर भगवान बुद्ध या ठिकाणी तेच म्हणत म्हणतात की वेद पवित्र आहेत, स्वतः प्रमाद आहेत आणि वेद प्रमादित आहेत. या तीनही गोष्टी भगवान बुद्धाने या ठिकाणी नाकारलेल्या आहेत. त्यांच्यासारखी भूमिका.